आता विठ्ठल कोंडीला धरिला पंढरीचा चोर. कुठं पकडला महाराज? अहो जनाबाई कुठे राहतात? जाते गावला. आपल्या इकडच्या जनाबाई नाही, पंढरपूर मध्ये राहणाऱ्या जनाबाई सांगतात, कुठे देव?
देव आहे, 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 देव आहे,
देव आहे, देव आहे.
टाळी वाजवा माऊली.
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे.
हृदयामध्ये साधून आहे, हृदयामध्ये देव नटला
देव नटला देव नटला देव नटला. वा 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 वा, एकदा जोरात टाळ्या वाजवा महाराज. हे लांबचं नाही महाराज, तुमच्या गावचा सुपुत्र आहे, उत्कृष्ट युवा कीर्तनकार आहे. नाद नका करू महाराज, कंठात पण गोडवा आहे. देणगी सगळ्यांनाच नसते महाराज. हा, ही काही जणांना असं मगाशी हरदे महाराजांनी चाल म्हणले, काय गोड आहे महाराज, भल्या भल्यांना माग म्हणाय जमणार नाही, याला देणगी म्हणतात महाराज. अतिशय उत्तम. देवा आहे, देवा आहे, देव आहे, देव आहे. पंढरपूरमध्ये राहणाऱ्या जनाबाई सांगतात, कसा पकडला महाराज? हा, जमतन माग म्हणायला गोड वाटतंय ना, म्हणायचं बरं का. फक्त आता कमी पडू नका तुम्ही, आपण सगळे मिळून करू महाराज. सगळ्यांनी मिळून केलं तर कीर्तन येते. वांग्याची भाजी करता घरी, वांग्याची भाजी समजा मालकांनी सांगितली बा आवडीने समजा बनवा वांग्याची भाजी, बरोबर का नाही बसुरे महाराज? हा दादा, एका दिवशी आवडीने समजा ऑर्गॅनिक वांगी येतात बा, बनवा वांग्याची भाजी समजा. आता वांग्याची भाजी बनवा म्हणल्याच्या नंतर केली बा मंडळीने, आणली भाजी समजा, पुढं आणून कढई मांडली समजा, <clears throat> वांग एकीकडे गेलं, <laughs> मसाला एकीकडे गेला, पाणी एकीकडे गेलं आणि मधूनच जर दूध बाहेर निघालं तर मग ती वांग्याची भाजी आहे का? वांग्याची भाजी आहे का ती? नाही नाही, तशीच कढई उचलून माघारी फेकून फेकून नाही, नेऊन ठेवली पाहिजे, बरोबर का नाही? त्याला वांग्याची भाजी नाही म्हणत. मग वांग्याची भाजी कशाला म्हणायचं? सगळं एकत्र जर आलं, बरोबर की नाही? वांग पण बरोबर शिजलेलं असावं, त्याला म्हणायचं वांग्याची भाजी, वांग्याचं कालवण, बरोबर का नाही? तसं उगाच मी इकडून वरडायचं, मी खुकू खुकू वरडायचं, त्यांनी उगाच जीव काढायचा, यांनी दना दना वाजवायचं, त्यांनी आवाज वाढवायचा आणि तुम्ही आमचं वका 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 तोंड बघायचं, यात काही मजा नाही बा, बरोबर का नाही? म्हणून फक्त सगळ्यांनी मिळून करायचं सर. विठ्ठल. पंढरपूरमध्ये राहणाऱ्या जनाबाई सांगतात, बघा बर का, देव दुसरीकडे तिसरीकडे कुठं नाही महाराज. धरिला पंढरीचा चोर म्हणा. ही पण म्हणताना डोळे झाकून म्हणा, बघा किती भारी वाटत आहे. हा, धरिला पंढरीचा चोर, प्रेमी बांधून दोर, प्रेमे बांधून या दोर, हो धरिला. वा वा वा, या असं जमलं पाहिजे ना. कुठं धरला महाराज? हृदयाबदी खाना केला. आत विठ्ठल कोंडीला. वा वा, तुम्ही सगळ्यांनी भजनाचे क्लास लावा, एक नंबर होईल. एवढं गोड कुठं पकडला? हृदयामध्ये पकडला महाराज. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, कुठे महाराज? जशी उसात हो साखर, तैसा देहात हो ईश्वर, जसे दुधामध्ये हो लोणी, जैसे दुधामध्ये हो लोणी, तैसा देई चक्रपाणी. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर हो. आणि दुसरीकडे तिसरीकडे शोधायला जायची गरज नाही महाराज. देव दुसरीकडे तिसरीकडे नाही, आपल्या हृदयामध्ये. कधीतरी निवांत डोळे झाकून बसावं आणि त्या भगवंताची आठवण यावी. देव लांब आहे का हो? देव लांब नाही महाराज आपल्यापासून. अगदी दिसतोय तो सुद्धा. कोण आहे महाराज? आपल्या समोर देवच आहे महाराज. थोडक्यात सांगून जातो तुम्हाला मी. आपल्याला वाटतं हे दिसतंय ते, हे दिसतंय ते. गुरुदास महाराज नेमके कोणते? दिसतंय ते का बोलतंय ते? बोला. बोलतंय ते. मग दिसतंय ते काय बुजगाव नाही का? नाही महाराज. मग अहो महाराज, याच्याही पलीकडे जे आहे ते जर निघून गेला ना, निघून गेला वारा रे, निघून गेला वारा, खाली राहिला पसारा, राहिला पसारा, निघून गेला वारा रे, निघून गेला वारा. याच्या मागून जे बोलतंय ना ते जर निघून गेलं तर तुम्ही किती तासाच्या आत खडकावण्यात आण मला? 4 तासाच्या 4 तासाच्या आत खडकावण्यात आण महाराज. देव दुसरीकडे तिसरीकडे शोधायची गरज नाही. थोडक्यात सांगतो महाराज, या अलीकडे लक्ष देऊन ऐकायचं बरं का. मी थोडक्यात सांगतो, प्रॅक्टिकल सांगतो, म्हणजे तुमच्या ध्यानात येईल. हा, महाराजांचं नाव काय आहे? रुद्र महाराज. हा, काय नाव महाराजांचं? रुद्र महाराज. एक वार. काय नाव आहे महाराजांचं? रुद्र महाराज. दोन वार. काय नाव महाराजांचं? रुद्र महाराज. तीन वार. तीन वार झाले म्हणजे सर इकलं नाही, <laughs> इकलं नाही, फिक्स झालं बा, आता बदलायचं नाही बा. बरोबर ना अण्णा? अण्णा कुठे गेले? हा, बरोबर ना, आता बदलायचं नाही. तीन वार झाले रुद्र महाराज. मला सांगा हे काय एक झालं बॉम्ब काय तुम्हाला तर काय कळा ना का काय अंगात? मी काय पाकिस्तानातून नाही आलो, इथं नाव रे पलीकडे आहे मी. हे काय आहे? डोकं. हे काय एक? कान. अलीकडे या थोडस. हा, हे सोडा. हे काय एक? हाते. हे काय एक? छाती. हे काय एक? पोट. खाली पाय, खाली तळवे, बोट, ही डोळं. हे काय एक? नसलं तरी काय एक? नाक. खाली दा. बरोबर का नाही? मग मला सांगा ह्यातले रुद्र महाराज नेमके कोणते? बघा लय अवघड नाही सांगणार मी तुम्हाला, तुमच्या डोक्यात बसलं ना माझं काम झालं. कीर्तन म्हणजे काय दुसरं तिसरं काही नाही हो. देव समजला विषय ओके झाला, गणपती बाप्पा समजला तुम्हाला ओके झालं. यातले रुद्र महाराज नेमके कोणते? आता तुम्ही म्हणता ना या सगळ्यालाच काय म्हणायचं?
रुद्र महाराज. हा, थोडं गुतत आहे तुमचं, मी घेतो बरोबर ओके करून. या सगळ्यालाच काय म्हणायचं? रुद्र महाराज. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, लक्ष देऊन ऐकायचं. आमच्या जोडीदाराला, म्हणजे इकडं काठापूर आहे ना, इकडं जोडीदार आहे का आमचं, तर त्या जोडीदारांना एक गाय घ्यायची होती. काय घ्यायची होती? गाय घ्यायची होती. हा. तर गाय घ्यायची होती. मग बाळू पाटील मला काय म्हणलं, महाराज आपल्याला गाय घ्यायची पण इकून तिकून नाही, मग कुठून घ्यायची? काष्टीहून घ्यायची. आता द्या ना तिथे, आता काष्टील काय आहे? बाजार. मग तुम्ही जागे म्हणायचं. हा, काष्टील काय आहे? बाजार, बरोबर का नाही? तिथं काय भेटतं? गुरं भेटतात. हा, तर यांना माहित असेल समजा. आता तुम्हाला सांगतो, तुळशी बागेत काय आहे? येतंय तुमच्या ध्यानात, बरोबर. हा, तर गुरांचा बाजार काष्टीला भरतो, बरोबर ना भाऊ? तर बाजाराला तिकडून गाय आणायची म्हणून मी आणि बाळू पाटील आम्ही दोघ जण गेलो. जोडीदार म्हणून आम्ही अण्णाला घेतलं, बरं का गौरव महाराज. बाजारात गेलो, गाय पटली एक सर, गाय पटली, देणं घेणं ठरलं, बरोबर. ती असं करून नाही का ती असं करतात, हा, ती तसं करून देणं घेणं ठरलं, चार पैसे दिलं आणि गाय नेमकी गाडीत चढवता चढवता गायीचा घसरला पाय, हरदे महाराज. आणि जसा गायीचा घसरला पाय तशी गाय आली डायरेक्ट खाली. एक नंबर, एक नंबर. <laughs> एवढी समय सूचकता पाहिजे. आणि गाय खाली आल्याच्या नंतर आता आम्ही सगळीजण, मी दोथार घालून गेलो तर आपल्याला काय अंदाज नाही बो त्याचा. <laughs> मी पटापटा आपल्याला काय झालं काय झालं, बाळू पाटील म्हणते तर काय झालं काय झालं, अण्णा जवळ आला, अण्णांनी सांगितलं गाय गाय गेली. हा, गाय गेली म्हणल्यावरती सगळ्यांची ट्यूबलाईट पेटली. आता आता पैसे दिले ना, आता गाय गेली, असं होऊ शकत नाही. आम्ही सगळी त्या शेतकऱ्याकडं, हा, परत बाळू पाटलांनी सांगितलं, ओ पाहुणं जमणार नाही, ती गाय तुमची फॉल्टी होती, पैसे माघारी घ्या, गाय तुमची घेऊन जा. तो म्हणला जमणार नाही, व्यवहार झाला, गाय तुम्हाला दिली, पैसा माझ्याकडे आलं, गाय तुम्हाला दिली, विषय संपला सर, बरोबर का नाही? आता काय बोलायचं राईट नाही बा, मला काय सांगू नका. गाय तिथंच पडून, आम्ही पण गायीला हात लाविना आणि तो पण गायीला हात लाविना. तर अर्धा तास झालं, तास झालं, ती सगळी कमिटी आली त्यांची, पंच कमिटी सर. पंच कमिटी आल्याच्या नंतर त्यांनी समोर घेतलं, म्हणले बोलवा गायच्या मालकाला. कोण? म्हणले बाळू पाटलांना बोलवा. पुढे बोलावलं, म्हणले गाय तुम्ही घेतली? म्हणले हो घेतली. पाहून घेतली का? म्हणले हो पाहून घेतली. काय काय पाहिलं आहे का बघा. जवळ गेले, म्हणले का सड पाहिली होती, आहे का बघा, हाय. पायाच्या नखा पाहिल्या होत्या, हाय का बघा, म्हणले हाय. म्हणले पोट बघितलं होतं, हाय का बघा, म्हणले हाय. डोळं बघितलं होतं, हाय का बघा, हाय. नाक बघितलं होतं, हाय का बघा, म्हणले हाय. मग कान येत नाही. अरे म्हणले ही गाय राहिलीच नाही आता, ही काय झालं?
मड मड ही गाय राहिली नाही. अहो गाय तासापूर्वीच गेली, ही गाय राहिली नाही. म्हणजे म्हणता कसं असं, तुम्ही जी जी पाहिलं ती आहे का? म्हणले आहे. मग उचला. अरे म्हणला नेऊन करू काय, ही गाय राहिली नाही, गाय मगाशीच गेली. मग मला सांगा, गेली ती गाई का राहिली ती गाई? बरोबर का नाही? ती कुठं होती? आत होती का बाहेर होती? आत होती. पण आयुष्यभर आपण तिच्याकडं पाहिलं नाही. आपण या वरच्यालाच गुरुदास महाराज समजत राहिलो, पण याच्या आतमधलं गुरुदास महाराज आपल्याला समजले नाही. तसं आपण जे आरशात बघतो, पॉन्ड्स लावतो, फेअर अँड लवली लावतो, लॅक्मे लावतो, अजून काय नायका लावतो, सगळं काय असेल फाउंडेशन लावतो. मला सांगा, ती वरच्याला लावतो का आतल्याला लावतो? आणि याला किती पण जपा हो, याला किती जपा तरी हे जाणारच आहे.
जाणार देह जाणार, जाणार देह जाणार,
जाणार देह जाणार, जाणार देह जाणार,
जाणार देह जाणार,
जाणार
देह जाणार, देह जाणार हो जाणार, दासी काळोबा जाणार, जाणार हो जाणार, दासी काळोबा जाणार,
देह जाणार हो जाणार, दासी काळोबा जाणार, देह जाणार हो काळोबा जाणार,
काळोबा दासी काळोबा, काळोबा
काळोबा जाणार,
काळोबा दासी काळोबा,
काळोबा
जाणार जाणार हो जाणार, जाणार हो जाणार, दासी काळोबा जाणार,
देह जाणार हो जाणार, यासी काळोबा जाणार, देह जाणार हो जाणार, काळोबा जाणार.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
टाळी. एक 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 वा वा.
हा सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी, एका जनार्दनी आमचे काय जाईल,
जनार्दनी आमचं काय बाजाईल,
जाईल.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत
पिंगळा महाद्वारी बोली बोलत
पिंगळा महाद्वारी बोली बोलत.
हृदयात हरी हृदयात दान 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 मागायास दान मागायास दान मागायास दान मागायास.
दान मागायास, दान मागायास, दान मागायास, दान मागायास.
महाद्वारी.
बोली बोलत का पिंगळा महाद्वारी, बोली बोलत का पिंगळा महाद्वारी, बोली बोलत का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत
महाद्वारी
एक एवढंच दुसऱ्याच्या लेकरांसाठी वाजवायचा कटाळा येत असेल तर उद्या तुमची आणून उभी करा.
वा वा.
काय नाचलंय पोरग महाराज, एक नंबर. हे संस्कार गरजेचे आहेत, लक्षात ठेवा. तुमच्याकडे काय स्टेट प्रॉपर्टी कोण खात नाही त्याला लक्षात ठेवा. हे असं नाचलं ना याच्या सात पिढ्या स्वर्गात जातील महाराज, एवढं पुण्य प्राप्त होईल त्याला. एक नंबर. जिजाऊंनी सुद्धा हेच संस्कार केले होते महाराज. कोणी? जिजाऊ. जिजामातेने सुद्धा हेच संस्कार केले. काय डोळे लागले जिजामातेला. दांडपट्टा हातामध्ये घ्यावा, तलवार घ्यावी, घोड्यावरती बसावं, भाला फेकावा, गनिमांचा काटा काढावा आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करावं. हे डोळे जिजामातेला लागले. आई जगदंबे पुढे बसली जिजामाता आणि विनंती केली, आई जगदंबे दार उघड, माझ्या पोटी असा पुत्र जन्माला दे, दर्याखोऱ्यामध्ये लपलेल्या हिंदूंना परत एकदा बाहेर काढून हिंदवी स्वराज्य निर्माण करेल, माझ्या आया बहिणींना परत एकदा आपल्याला एक सबला बनवून उभं करेल, असा एक पुत्र माझ्या पोटी जन्माला दे. असे डोळे जिजामातेला लागले म्हणून पोटी छत्रपती शिवाजी महाराजांसारखं रत्न जन्माला आलं महाराज. आता आपल्या आयांना काय डवळ लागतात? चिचा खा, बोर खा, डेपस खा, माती खा, काहीच नाही मिळालं, भिताडक चाट, राख खा. आणि मग हाई हाई बाद काय साधा नाही महाराज. या नंबर मधून त्या नंबर मध्ये चिचान, बोरान, माती खा, डेपस खा, राख खा. मग आईवर अरे बाळो, ए बाळो, नाही जमलं का? एकदा ट्राय करतो परत. हा, ए बाळो, तुझ्या डोक्यात काय राग भरली का? आता त्या आईलाच माहिती काय खाल्लं होतं तिने. हा, असं जर जन्माला आलं तर मग महाराज हिंदवी स्वराज्य निर्माण होऊ शकत नाही. पण असं जर जन्माला आलं ना महाराज, तर तुकाराम महाराज आणि माऊली महावैष्णव ज्ञानोबराय जातेगावमध्ये व्हायला कमी पडणार नाही महाराज. हा, आज या पवार कुटुंबियांनी, उमाप कुटुंबियांनी, अजून रामदास भाऊ असतील, शशीभाऊ असतील, सर असतील, यांनी सगळ्यांनी मिळून एवढं सुंदर नियोजन केलंय महाराज. एक जरी इथं छत्रपती जन्माला आले ना तरी सुद्धा एवढ्या सप्त्याचं सार्थक झाल्यासारखं आहे. हा, इथल्या तरुण पोरांना कळावं गळ्यात माळ घालणं किती चांगलं आहे. देव दुसरीकडे नाही महाराज. भूक लागली त्याला दोन घास देता यावं, तहान लागली त्याला दोन घोट पाणी पाजता यावं, आणि डोळे झाकून कधीतरी बसून हृदयामधला देव कळावा. देव लांब आहे का? साधू संतांना हृदयामध्येच भेटला. या जगामध्ये दिसणारी प्रत्येक गोष्ट ब्रह्म आहे, या जगामध्ये दिसणारी प्रत्येक गोष्ट देव आहे, फक्त कळत नाही आपल्याला. बरोबर ना? फक्त कळत नाही आपल्याला. ज्या दिवशी कळेल त्या दिवशी सगळ्यांना कळेल इथं असणारी प्रत्येक गोष्ट देव आहे. त्याच्यासाठी उत्तम अशा सद्गुरूला शरण जा, पायावरती डोकं ठेवा आणि विनंती करा. कळेल आपल्याला. काय कळेल? ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा.
दिसे उघडे. एक मिनिट बारीक लक्ष द्या महाराज माझ्याकडं. याला काय म्हणतात? याला याला काय म्हणतात सर? धोतर म्हणतात, धोतर. याला काय म्हणतात? नेहरू म्हणतात, सदरा म्हणतात. याला काय म्हणतात? उपर्ण म्हणतात, पंचा म्हणतात, बरोबर का नाही? याला काय म्हणतात? बोला बोला. फेटा म्हणतात, फेटा. वस्तू किती झाल्या? चार वस्तू झाल्या, चार वस्तू चार झाल्या. पण चारही वस्तू मध्ये कापूस मात्र एकच का अनेक? एकच कापूस आहे महाराज. दिसायला माणूस दिसत असेल, दिसायला स्त्री दिसत असेल, दिसायला चोपदार दिसत असतील, दिसायला महाराज दिसत असेल, वस्तू जरी वेगवेगळ्या असल्या तर या सगळ्यांमध्ये देव मात्र एकच आहे महाराज. एकची धागा नाना परी कपडे,
एकची धागा नाना परी कपडे,
एकची धागा नाना परी कपडे,
एकची धागा नाना परी
कोळी आली लुगडे जगा
ब्रह्मा दिसे उघडे, ब्रह्मा दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्मा दिसे उघडे,
ब्रह्मा दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्मा दिसे उघडे, ब्रह्मा दिसे उघडे, जगामध्ये ब्रह्मा दिसे उघडे.
सकाळी सकाळी कुंभार काका उठले. नाजूक नाजूक. सकाळी सकाळी कुंभार काका उठले, नदीवरती गेले, माती आणली, माती तुडव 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 तुडवली, एक जीव केली सर. चाक चालू केलं, चाक. त्या चाकावरती पहिला गोळा ठेवला, रांजण बनवला. दुसरा गोळा ठेवला, माठ बनवला, माठ. तिसरा गोळा ठेवला, बोळक बनवलं, बोळक.
आणि चौथा गोळा ठेवला, सुगड बनवलं. सुगड वस्तू किती झाल्या? चार वस्तू झाल्या, चार. पण माती मात्र एकच आहे. अहो, दिसायला जरी गाय दिसत असेल, दिसायला जरी बैल दिसत असेल, दिसायला जरी कुत्र दिसत असेल आणि दिसायला जरी माणूस दिसत असेल, जरी वस्तू वेगवेगळ्या असतील तरी त्याच्यामध्ये असलेलं चैतन्य मात्र एकच आहे. एकची माती नाना परिगती,
एकची माती नाना परिगती.
हो रांजणानी
सुगडे जगामध्ये ब्रह्मादिसे उघडे, ब्रह्मादिसे उघडे जगामध्ये ब्रह्मादिसे.
वा वा. अहो, पंढरपूर आल्यासारखंच वाटत आहे. एक नंबर. अशी ऐकाय मंडळी असावं वाजवाय म्हणायला. ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा दिसे उघडे, म्हणे मुक्ताबाई ऐक चांग देवा. छोट्याशा मुक्ताबाई अहो 1400 वर्षाच्या चांगदेवाला उपदेश करतात. म्हणे मुक्ताबाई ऐक चांग देवा, खरे आणि रोकडे जगामध्ये ब्रह्मा दिसे उघडे. देव दुसरीकडे शोधायला जायची गरज नाही महाराज. सद्गुरूच्या चरणावरती डोकं ठेवा, अंतकरणापासून भाव तयार करा. एकदा सद्गुरूंनी डोक्यावरती हात ठेवला ना महाराज, देव कळून जाईल आपल्या हृदयामध्येच आहे. एवढं जरी कळालं तरी लय झालं. हीच गोष्ट माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांना कळाली, सद्गुरूशिवाय जमणार नाही. निवृत्ती दादांना शरण गेले माऊली, आणि शरण गेल्याच्या नंतर माऊलींना सुद्धा कळालं की देव दुसरीकडे तिसरीकडे कुठं नाही, आपल्या हृदयामध्ये आहे. आपल्यालाही कोणाला तरी शरण जावं लागेल. मग माऊलींना प्रश्न पडला की बाबांनो, हा माणसाचा देह तेवढ्यासाठीच आहे. एकदा माणसाचा देह गेला ना, हा बायका करण्यात, इस्टेट प्रॉपर्टी वाढवण्यात, जमीन जुमला वाढवण्यात घालू नका महाराजा जन्म. एक दिवस त्याचं बोलावणं येईल, त्या दिवशी निघून जावं लागेल. इथं कोणाला राहता आलं नाही. आया है सो जाएगा. राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ चले, कितने ने पहरे जंजीर. 9 भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्र 88, 33 कोटी देवता मर गए, पड़े काल के फांसी. पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी, जपी तपी सन्यासी मर गए जिंदा जोगी. तीन लोक पर छत्र विराजे, रहत कुंज बिहारी.
कहत कबीरा सो भी मर गए रहत कोण विचारी. इथं कोणी सुद्धा राहणार नाही. माऊलींच्या लक्षात आलं, या माणसांच्या बाजारामध्ये जर देव कळाला नाही तर जन्माच वायाला जाईल. म्हणून माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सगळ्यांना विनंती करतात अभंगाच्या पहिल्या
अशी
बारी जमली पाहिजे बघा, एक नंबर.